ज्या माणसानं अत्यंत गरिबीमध्ये, अत्यंत दुःखामध्ये, अपमानामध्ये जीवन काढलेलं होतं, सगळं सहन केलेलं होतं आणि सेटवरती पडेल ते काम केलेलं होतं आणि मराठी चित्रपटात एक विनोदवीर म्हणून प्रसिद्ध झालेले होते, ते आहेत वसंत शिंदे. त्यांच्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. तर नाशिक जिल्हा आहे, त्या ठिकाणचा पश्चिम घाट आहे, त्या भागामध्ये वसलेलं भंडारदरा हा भाग आहे. तर या भागामध्ये घड्याळाचं दुकान होतं, त्यामध्ये घड्याळाची विक्री व्हायची आणि दुरुस्ती व्हायची. तर ते दुकान चालवणारी व्यक्ती, त्यांचं नाव आहे कृष्णा शिंदे. आता कृष्णा जे आहेत ते त्यांचं लग्न हे आनंदी नावाच्या एका मुलीबरोबर झालेलं होतं. कृष्णा आणि आनंदी यांचा आनंदी संसार सुरू झालेला होता. आता या संसारामध्ये दोघांना 5 मुलं झाली होती. याच्यामधील 14 मे 1992 या दिवशी, नाही 14 मे 1912 या दिवशी त्यांना एक मुलगा झाला. नाव ठेवलं वसंत. आता घरामध्ये खाणारी तोंडं जवळजवळ 7 झालेली होती आणि कमवणारे 2 हात होते. त्याच्यामुळे घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती आणि दुर्दैवाचा फेरा सुरू झालेला होता. म्हणजे याच्यामध्ये बघा दुःखद घटना घडली होती. वसंत हे केवळ 5 वर्षाचे होते आणि त्याच वेळेस त्यांचे वडील कृष्णाजी शिंदे यांचं निधन झालेलं होतं आणि ज्यांच्या जीवावरती हा संसार चाललेला होता तेच हे जग सोडून गेलेले होते आणि त्याच्यामुळे संसार उघड्यावर आलेला होता. मुलांची अवस्था अत्यंत वाईट झाली होती. त्यानंतर मग आता त्या अवस्थेमध्ये पण वसंत शिंदे यांचं शिक्षण चाललेलं होतं. चौथीपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं आणि 10-12 वर्षाचे होते. आता 10-12 वर्षाचा म्हणजे एवढा मोठा मुलगा झाला, त्याच्यावरती सगळी जबाबदारी यायला लागली होती. आईची जबाबदारी आहे, भावंडांची जबाबदारी आहे आणि कुटुंबाची अवस्था तर अत्यंत बिकट होते. त्यामुळे त्या एवढ्या 10-12 वर्षाच्या वयामध्येच छोटासा वसंत हा काम शोधायला लागलेला होता. त्यावेळेस भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांनी हिंदुस्तान फिल्म कंपनी ही सुरू केली होती आणि त्या माध्यमातून विविध मूकपट काढायला सुरुवात केली होती. हिंदुस्तान फिल्म कंपनीच्या स्टुडिओमध्ये वसंत शिंदे पोहोचले होते आणि तिथं कर्मचाऱ्यांची भरती चालली होती. एक 12 वर्षाचा मुलगा आहे आणि तो काम मागण्यासाठी आलेला आहे. आता हा मुलगा काम काय करणार, पण त्या मुलाला कामाची गरज होती आणि त्यामुळे मग त्याला छोट्या मोठ्या कामासाठी ठेवलेलं होतं. आणि एकदा हाताखाली कामाला सुरुवात झाली की हे आण रे, ते आण रे, हे ठेव रे, ते ठेव रे, अत्यंत क्षुल्लक क्षुल्लक कामंसुद्धा करायला लागायची. आणि ते काम करता करता मग त्या चित्रपटाशी संबंधित जी कामं असायची ती कामंसुद्धा, त्यानंतर सुतारकाम करायला त्यांनी सुरुवात केलं. काही काळ सुतारकाम केलं, त्यानंतर मग पेंटिंगच्या खात्यामध्ये गेले, काही काळ पेंटिंगची कामं केली, पडद्याची कामं केली, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी ती कामाला करायला सुरुवात केलेली होती. आणि अशा पद्धतीनं त्या गोष्टीचा वसंत यांना अनुभव येत होता. आता हे सगळं करता करता ते अभिनय पाहत होते आणि अभिनय करण्याचा प्रयत्न करत होते. आता याच काळामध्ये 1925च्या आसपास दादासाहेब फाळके यांनी चतुर्थीचा चंद्र हा मूकपट निर्माण केला होता. या मूकपटामध्ये वसंत शिंदे यांनी गणपतीची भूमिका केली होती आणि ती भूमिका त्यांनी उत्तम वठवलेली होती. त्यानंतर दादासाहेब यांनी त्यांच्या पुढच्या मूकपटामध्ये सुद्धा त्यांनाच कास्ट केलेलं होतं. त्याच्यामध्ये सीतावनवास, त्यानंतर रामरावण युद्ध, यानंतर वानर, त्यानंतर संत जनाबाई, भक्त प्रल्हाद, त्यानंतर बोलकी तपेली वगैरे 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 अशा पद्धतीने छोट्या मोठ्या भूमिका आता त्यांनी करायला सुरुवात केली होती. आणि अगदी लहानपणापासूनच अभिनयाची छाप त्यांच्यावरती होती, म्हणजे आवडही त्यांना होती आणि त्याच वातावरणामध्ये ते लहानाचे मोठे पण होत होते. अगदी 12व्या वर्षापासून सुरू झालेला हा सगळा प्रवास होता. आता त्या हिंदुस्तान फिल्म कंपनीमध्ये त्यांनी 5 वर्ष काम केलेलं होतं आणि बहुतेक सगळ्या खात्यामध्ये चित्रपटाचे जे जे विविध अंग असतात तर त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी काम केलेलं होतं. आणि दादासाहेब यांच्या जवळजवळ 19 मूकपटामध्ये त्यांनी वेगवेगळ्या भूमिका केलेल्या होत्या आणि सगळ्या तंत्रज्ञानामध्ये ते पारंगत झालेले होते. त्यावेळेस त्यांना 5 रुपये पगार मिळत होता आणि त्यानंतर काही अंतर्गत गोष्टी किंवा काय आता त्यामुळे त्यांनी ते काम सोडलेलं होते. 1928-29च्या सुमारास हिंदुस्तान फिल्म कंपनी स्टुडिओ जो आहे त्या स्टुडिओची नोकरी यांनी सोडली आणि नोकरी सोडली त्यावेळेस त्यांचा पगार होता 18 रुपये, म्हणजे 5 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत पोहोचलेले होते. पण त्याच्यानंतर आता नोकरी सोडली, नोकरी सोडल्यावरती पुन्हा आता काम कुठं शोधायचं काय हे सगळं तयार चालले, म्हणजे काम आता बेकार झाले होते. त्यानंतर आता काम भविष्याचा प्रश्न निर्माण झालेला होता आणि कुठे ना कुठेतरी त्यांना नोकरी करायलाच लागणार होते. त्यावेळेस त्यांना समजलं की पुण्यामध्ये एक नाटक कंपनी आहे आणि त्यांना माणसाची गरज आहे आणि ती कंपनी होती बालमोहन नाटक कंपनी. आता चिटुकल्या मुलांसाठी ही कंपनी म्हणजे लहान मुलांसाठी नाटक वगैरे बनवायची आणि याचे मालक होते दामू अण्णा जोशी. आता वसंत शिंदे त्यांच्याकडे गेले. तिथे गेल्यानंतर त्यांना कळलं की ही जी कंपनी आहे ती नवीनच सुरू झालेली आहे, आत्तापर्यंत यांनी एकही नाटक बसवलेलं नाही, सगळी जमवाजमव सुरू आहे. पण आता वसंत शिंदे यांना नोकरीची गरज होती, कामाची गरज होती आणि त्यामुळे त्यांनी तिथं नोकरी करायला सुरुवात केली होती. आणि सुरुवातीला काही पुढचे काही 2-4 महिने त्यांनी फक्त साफसफाईचीच कामं केलेली होती. म्हणजे अशा पण जे काही काम वाट्याला आले ते काम आनंदाने करणं आणि त्या कामाला न्याय देणं हे वसंत शिंदे यांनी अगदी लहानपणापासून केलेलं होतं. आणि हळूहळू मग छोटी मोठी कामं त्यांना मिळायला लागली होती, पण त्याच्यामुळे ते काही समाधानी नव्हते, त्यामुळे ते वैतागले आणि पुन्हा नाशिकला गावाकडे निघून गेले होते. गावाकडे गेले, काही काळ त्या ठिकाणी थांबले आणि त्यानंतर वसंत शिंदे यांना अरुणोदय नाटक कंपनी आहे तर त्या कंपनीत काम करण्याची संधी मिळाली होती. आणि त्यांचं आता पुढचं पाऊल ते त्यांनी तिथं टाकलेलं होतं आणि त्यांना गिरणीवाला या नाटकामध्ये पहिली संधी प्राप्त झाली. आता या नाट्यमंडळीमध्ये, या कंपनीमध्ये त्यांनी 4 वर्ष काढलेली होती आणि अनेक नाटकामध्ये काम केलं होतं. म्हणजे गिरणीवाला, त्यानंतर प्राणप्रतिष्ठा, साक्षात्कार, बुवाबाजी, सैरंध्री, त्यानंतर कॉलेज कुमारी, विठोबाची चोरी, ICS, त्यानंतर राजकुवर, त्याचबरोबर कारकून, त्यानंतर कॅप्टन, सासूरवास अशा पद्धतीच्या 14 नाटकामध्ये वसंत शिंदे यांनी काम केलं होतं.
आणि महाराष्ट्रातले म्हणजे विविध म्हणजे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये ते गेले होते. महाराष्ट्राचे विविध दौरे त्यांनी केलेले होते आणि एक नाट्यकलाकार म्हणून आता त्यांची ओळख व्हायला लागलेली होती. त्यांच्या अभिनयाची प्रशंसा होत होती. पण पुढं ही अरुणोदय नाट्य कंपनी जी आहे ती कंपनी बंद पडली होती आणि त्यानंतर मग शिंदे यांनी नवजीवन संगीत मंडळी याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली. याच्यामध्ये मोराचा नाच, व्याही विहीन, त्यानंतर भांगेची तार, पापी ईश्वर, राधाकृष्ण, कृष्णार्जुन युद्ध, मृच्छकटिका, पुण्यप्रभाव या नाटकामधून त्यांनी काम केलं होतं आणि त्यांच्या ज्या विनोदी भूमिका होत्या त्याला लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला होता. नवजीवन संगीत मंडळी यांच्यामध्ये काम झालं. त्याच्यानंतर मग त्यांनी कोल्हापूरकडे ते गेलेले होते आणि कोल्हापूरमधील रघुनाथ केळकर यांनी स्थापन केलेल्या आनंद व्यंगपट या कार्टून फिल्ममध्ये पडदे रंगवण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. आणि आयुष्यामध्ये अनेक चढउतार त्यांनी पाहिले होते आणि सगळ्या संकटाला, अडचणीला, प्रॉब्लेमला ते हिमतीनं सामोरे गेलेले होते. आता याच काळामध्ये आता त्यांचं वय साधारणपणे 21-22च्या आसपास झालेलं होतं आणि जळगावच्या शांताबाई जगताप यांच्याबरोबर त्यांचं लग्न ठरलं, लग्न झालं आणि आता एका बाजूला आई, भाऊ, बहीण यांच्या जबाबदाऱ्या होत्या, दुसऱ्या बाजूला आता पत्नी यांची जसा जबाबदारी त्यांच्यावरती आलेली होती. त्यानंतर आता एका बाजूला संसार चालू झालेला होता, घरच्या जबाबदाऱ्या ती पार पाडत होते, त्याचबरोबर ते आता त्यांनी नाटक पण त्यांचं चाललेलंच होतं. ते 1941च्या सुमारास वसंत शिंदे हे राजाराम संगीत मंडळी जी आहे त्यांच्यामध्ये दाखल झाले. कारण काय होतं की काही काळ त्या नाट्य कंपनीमध्ये काम केलं, त्याच्यानंतर मग तिथं काहीतरी बंद पडलं किंवा काही प्रॉब्लेम आला की त्यानंतर दुसरी नाटक कंपनी, अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं होतं. आता या कंपनीत काम करत असताना म्हणजे राजाराम संगीत मंडळी या कंपनीत, या नाटक कंपनीत काम करत असताना नटश्रेष्ठ चिंतामणराव कोल्हटकर हे त्यांना भेटले होते आणि त्यावेळेस भावबंधन हे जे नाटक आहे त्या नाटकाच्या तालमी सुरू होत्या आणि वसंत शिंदे या नाटकामध्ये मोरेश्वरची भूमिका करत होते आणि त्या काळात ते फक्त नाटकामध्ये काम करत होते. मात्र या नाटकापासून चिंतामणराव कोल्हटकर यांच्याकडून त्यांनी अभिनयाचं शास्त्रोक्त म्हणजे शास्त्रशुद्ध अशा पद्धतीचं शिक्षण घेतलेलं होतं किंवा सुरू झालेलं होतं शिक्षण. राम गणेश गडकरी यांच्या भावबंधन या नाटकाचे प्रयोग राजाराम नाटक मंडळी कंपनी करत होती आणि त्यानंतर ती भूमिका जी आहे भावबंधमधली कामण्णाची भूमिका ती दिनकर ढेरे यांनी लोकप्रिय केलेली होती आणि दिनकर ढेरे यांना पुढं कामण्णा या नावानेच ओळखलं जात होतं. आणि ढेरे यांच्यानंतर वसंत शिंदे यांनी कामण्णा यांची ही भूमिका केलेली होती आणि ती प्रचंड गाजवलेली होती. आता राजाराम नाटक मंडळीमध्ये चिंतामणराव कोल्हटकर हे विविध नाटकांचं दिग्दर्शन करत होते आणि वसंत शिंदे यांच्यावरती या नाटकाचे संस्कार होत होते आणि कोल्हटकर यांनी शिंदे यांना आपला मानसपुत्र मानलेलं होतं आणि शिंदे यांनीसुद्धा त्यांना आपला गुरु मानलेलं होतं आणि त्यामुळे मग त्यांच्या अभिनयाला अजूनच झळाळी यायला लागलेली होती. त्यानंतर आता पुढं प्रेम संन्यास नाटक आहे, त्याच्यामधलं गोकुळाची भूमिका, भावबंधमधील कामन्नाची भूमिका, पुण्यप्रभावमधील सुदामाची भूमिका, राजसन्यासमधील शिवरायांची म्हणजे जिवाजीची भूमिका, त्याचबरोबर सौभद्रमधील वक्रतुंडची भूमिका, बेबंदशाहीमधील खाशाबाची भूमिका, या भूमिका चिंतामणरावांनी शिंदे यांच्याकडून करून घेतल्या आणि म्हणजे अशा पद्धतीनं ते तयार झालेले होते. पुढं वसंत शिंदे यांना भालजी पेंढारकर यांच्याकडे जाण्याचं त्यांनी सुचवलं आणि भालजी यांच्याबरोबर त्यांनी कामाला सुरुवात केली. साधारण 40व्या दशकामध्ये बोलपटांची चलती सुरू झालेली होती आणि वसंत शिंदे यांचा पहिला बोलपट होता राजा पंडित दिग्दर्शित माया बाजार. 1939मध्ये झळकलेल्या या चित्रपटामध्ये त्यांनी एकदम साधी किरकोळ भूमिका केली होती, पण तिथून त्यांची सुरुवात झालेली होती. पुढं 1946मध्ये भालजी पेंढारकर यांचा सासूरवास चित्रपट आहे, त्याच्यामध्ये सुभान्याची भूमिका त्यांनी केली होती आणि त्या भूमिकेत विविध रंग भरलेले होते आणि तिथून पुढं त्यांनी मागं वळून बघितलं नाही आणि मराठी चित्रपटसृष्टीचे दरवाजे त्यांच्यासाठी आता सताड उघडलेले होते. राजाराम संगीत मंडळीनंतर ललित कलाकुंज या नाटकामध्ये यांच्या नाटकामध्ये सुद्धा त्यांनी भूमिका केलेल्या होत्या आणि एका बाजूला नाटक चालू होतं, दुसऱ्या बाजूला चित्रपटसृष्टीमध्ये चित्रपट त्यांना मिळत होते. दादासाहेब फाळके यांच्यापासून सुरू झालेला हा जीवन प्रवास, हा नाट्यप्रवास, हा चित्रपट प्रवास संजय सुरकर यांच्यापर्यंत येऊन पोहोचलेला होता. पेडगावचे शहाणे, गुळाचा गणपती, मोहित्यांची मंजुरा, मानाचा मुजरा, धाकटी जाऊ, सांगते ऐका, मानिनी, सवाल माझा ऐका, पवनाकाठचा धोंडी, सती चव्हाण, तुमचं आमचं जमलं, पटलं तर होय म्हणा, भालू, बोट लावीन तिथं गुदगुल्या, आली अंगावर यांसारख्या चित्रपटामधून त्यांनी काम केलेले होते आणि जवळजवळ 40पेक्षा जास्त दिग्दर्शकांकडे त्यांनी काम केलं होतं. 19पेक्षा जास्त मूकपटांमध्ये काम केलं. जवळजवळ 200च्या आसपास मराठी चित्रपटात भूमिका त्यांनी केल्या होत्या आणि 7 चित्रपट हिंदी याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं, म्हणजे 7 हिंदी चित्रपटांमध्ये पण त्यांनी काम केलं होतं. वसंत शिंदे यांनी लता अरुण, मधु कांबीकर, पुष्पा भोसले यांच्या म्हणजे अशा नायिकांबरोबर काम केलं होतं. आता ह्या ज्या नायिका होत्या त्या नायिका बहुतेक त्यांच्या मुलीच्या वयापेक्षाही लहान होत्या, पण त्यांनी कधीही त्या अभिनेत्रींना अगतुगं बोललेले नाहीत. त्यांनी त्यांचा प्रचंड मान ठेवलेला होता आणि त्यासुद्धा त्यांचा तशा पद्धतीनं सन्मान करत होते आणि त्यांचं म्हणजे अत्यंत लाघवी असं हे व्यक्तिमत्व होतं. प्रभाकर मुजुमदार यांनी त्यांना अण्णा हे नाव दिलेलं होतं आणि ते चित्रपटात जेव्हा काम करायचे त्यावेळेस त्यांच्याबरोबर ती जी माणसं असायची त्या माणसाबरोबर ती अत्यंत प्रेमानं, अत्यंत आदरानं वसंत शिंदे हे वागत होते. म्हणजे आपण बघतो ना, एखादा चित्रपटामध्ये फालतू भूमिका करणारा माणूससुद्धा आता बाहेर आपण बघतो अत्यंत उग्र पद्धतीने, मगरूर पद्धतीने वागतो. पण वसंत शिंदे यांनी असं कधीही कोणाशी आवाज चढवला नाही, सगळ्यांशी प्रेमाने वागायचे आणि त्यांना जर कोणी भेटायला आलं किंवा प्रेक्षक वगैरे भेटायला यायचे त्यांच्याशीसुद्धा अत्यंत आनंदाने, अत्यंत प्रेमाने आणि अत्यंत विनय अशा पद्धतीनं ते विनयानं त्यांना भेटायचे. म्हणजे कधीही त्यांना अहंकार झालेला नव्हता, अहंकार त्यांच्या मनामध्ये, शरीरामध्ये म्हणजे त्यांच्या जीवनात त्यांनी येऊनच दिलेला नव्हता. पण दुर्दैव बघा, एवढा मोठा कलाकार आहे पण त्यांचे जवळजवळ 9 चित्रपट जे प्रदर्शितच झालेले नाहीत. म्हणजे चित्रपटात काम केलं पण ते पाहण्याचं भाग्य आपल्याला मिळालं नव्हतं. आता वसंत शिंदे यांची दुसरी ओळख म्हणजे लोकनाट्य कलावंत, म्हणजे नाट्य कलावंत होते पण लोकनाट्याची त्यांना विशेष आवड होती. राहूने गिळली चंद्रकोर, मी नांदायला नाही, मी नांदायची नाही वगैरे हे जे लोकनाट्य होते त्या जवळजवळ 57 लोकनाट्यामधून त्यांनी भूमिका केलेल्या होत्या आणि विनोदी भूमिका केल्या, करुणामय भूमिका केल्या होत्या, वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे वेगवेगळे अँगल असणाऱ्या भूमिका केल्या होत्या. माधवराव जोशी, आचार्य अत्रे, काकासाहेब खाडीलकर, तर त्याचबरोबर राम गणेश गडकरी, व्यंकटेश माडगुळकर या लेखकांच्या लेखणीमधून अवतरलेली नाटकं आहेत, त्या नाटकामध्ये त्यांनी भूमिका साकारलेल्या होत्या आणि 105पेक्षा जास्त नाटकामध्ये त्यांनी भूमिका केलेल्या होत्या. आणि हे सगळं करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फिरलेले होते आणि घरकड्याची भूमिका किंवा नोकराची भूमिका ही त्यांच्यासाठी पेटंट होती. पण नोकराची भूमिका असतानासुद्धा त्या भूमिकेला ते वेगवेगळ्या पद्धतीनं मांडत होते. म्हणजे एका घरगड्याची भूमिका ही दुसऱ्या घरगड्यासारखी नाही, तर त्या प्रत्येक चित्रपटामध्ये त्यांच्या भूमिकेला वेगवेगळे कांगोरे आहेत आणि त्या कांगोऱ्यांना विनोदाची छाप आहे आणि गंभीरसुद्धा भूमिका त्यांनी त्या पद्धतीनं केलेल्या होत्या. जवळजवळ 75 वर्षाची त्यांची कारकीर्द यशस्वी ठरलेली होती आणि त्यांच्यावरती विनोदवृक्ष हा मधु पोद्दार यांनी शब्दांकित केलेलं आत्मचरित्र प्रकाशित झालेलं होतं 1999च्या आसपास. आणि त्यांना सांगते ऐका या चित्रपटातील घरगड्याच्या भूमिकेसाठी रसरंग पुरस्कृत दादासाहेब फाळके गौरवचिन्ह पुरस्कार मिळालेला होता. आणि या चित्रपटासाठी त्यांना त्यांचं कॉन्ट्रॅक्ट जे होतं ते अवघं 500 रुपयांचं होतं, पण त्या चित्रपटाला पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर दिनकर कामन्ना सुवर्णपदक, शाहू छत्रपती गौरव पुरस्कार, शांताबाई हुबळीकर पुरस्कार, बालगंधर्व पुरस्कार, चिंतामणराव कोल्हटकर पुरस्कार अशा पद्धतीचे अनेक सन्मान त्यांना मिळाले होते. एक प्रसंग असा सांगितला जातो की मेरा नाम जोकर चित्रपटात ज्या पद्धतीनं तो जो जोकर आहे त्याची आई गेली होती, मृत्यू झाला होता आणि तरीसुद्धा त्याला काम करावं लागलं होतं, तशाच पद्धतीचा प्रसंग हा वसंत शिंदे यांच्या जीवनामध्ये सुद्धा घडलेला होता. पण अत्यंत साधी राहणी, स्वच्छ विचारसरणी आणि सगळ्यांशी आपुलकीनं, प्रेमानं, आदरानं वागणारं असं हे व्यक्तिमत्व, थट्टामस्करी करणारं आणि खोडसाळ पण तसेच होते, पण अहंकाराचा वारा न लगो राजसा अशा पद्धतीचं त्यांचं जीवन होतं आणि त्यामुळे कायम त्यांचे पाय जमिनीवरती असायचे. आणि माणुसकी काय असते, सुसंस्कृतपणा काय असतो हे या महान कलाकारानं दाखवून दिलं होतं. आणि दुर्दैवाने 14 जुलै 1999 रोजी पुण्यातील एका नर्सिंग होममध्ये त्यांचं निधन झालेलं होतं आणि हा विनोदाचा वटवृक्ष देहरूपाने आपल्याला सोडून गेला होता. पण हा वसंत आपल्या जीवनामध्ये कायम हास्याचा वसंत फुलवत होता, फुलवत आहे आणि फुलवत राहील. धन्यवाद.